श्री स्वामी समर्थ. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कुंकुमार्चन. नवरात्रीमध्ये तसेच दर मंगळवारी किंवा शुक्रवारी दुर्गाष्टमीला कुंकुमार्चन विधी करायचा असतो. रोज स्नानानंतर कुलस्वामिनीच्या टाकास किंवा फोटोस किंवा प्रतीकास स्वच्छ पाण्याने नवार्णव मंत्र म्हणत धुवून पुसून देवाऱ्यात स्थापना करून मग उजव्या हातात चिमूटभर कुंकू घेऊन एक वेळ श्रीसुक्ताचे पठण करून देवीस वाहणे. नमस्कार करून तसेच थोडेसे कुंकू आपल्या कपाळी लावावे. त्यामुळे कुलस्वामिनी कृपेने सकल शुभ फल प्राप्त होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे या मंत्राचा एक माळ जप करावा. समस्त महिला पुरुष सेवेकऱ्यांनी नित्यसेवा म्हणून या मंत्राचा जप केल्यास सहनशीलता वाढते. महिलांनी दोन बांगड्या तरी घालाव्या. बांगड्या सहनशीलता आणि शक्तीचे प्रतीक आहे.